महाराष्ट्राचा एक पारंपरिक पदार्थ फणसाच्या पुड्या. बऱ्याच दिवसांनी गावी जाण्याचा योग आला. गावच्या या आल्हाददायक वातावरणामध्येच असे पारंपरिक पदार्थ बनवायला फार मजा येते. खरं पाहता मला तर काही प्रमाणात असं वाटतं की आंब्यामुळे फणस हा थोडासा दुर्लक्षितच झालेला आहे. या फणसापासून बरेचसे उत्तम पदार्थ बनवता येतात हा, त्यातलाच हा फणसाच्या पुड्या. फणसाचे छान गरे काढून घेतले, त्याचे काप करून घेतले आणि आपण उकडीच्या मोदकांचं जसं सारण बनवतो ना तसंच आता सारण बनवणार आहोत. तूप घेतलं, तुपामध्ये छान काजूचे तुकडे घातले, हे फणसाचे केलेले तुकडे घातले, गुळाची पावडर घातली, त्यामध्ये घालूयात आता ओलं खोबरं. ओलं खोबरं घातल्यानंतर पुन्हा आपण फणसाचा थोडासा गर घालायचा, वेलची पावडर घालायची आणि हे मिश्रण छान आटेपर्यंत ढवळून घ्यायचं. आता एका परातीमध्ये तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, गुळाचं पाणी घालायचं, तूप घालायचं आणि फणसाचा गर घालायचा. थोडंसं गरम पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घेऊयात. थोडक्यात काय, आपण जसे आंब्याचे मोदक बनवतो ना त्याचप्रमाणे आंब्याच्या गराऐवजी आपण फणसाचा गर घालणार आहोत. आता ही फणसाची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली, त्याची देठ काढून घेऊयात आणि आपण आईस्क्रीमचे कोन बनवतो ना तसे कोन बनवून घेऊयात. फणसाची पाने उपलब्ध नसतील तर तुम्ही त्याऐवजी केळीचे पानही वापरू शकता. कोन तर तयार झालेले आहेत, तर याला छानसा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि याप्रमाणे हे पीठ बाजूबाजूला सारून घ्यायचे आणि मध्ये सारण भरून घ्यायचं. काही म्हणा, अशा प्रकारचे पारंपरिक पदार्थ करताना मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. वर्षातून दोनच महिने उपलब्ध असणारी ही फळं जसं की फणस, आंबा यांच्यापासून बनवले जाणारे पदार्थही बनवायला जितके राजेशाही आहेत तेवढेच खाताना ते स्वर्गसुखाचा आनंद देतात. आई ग, हे गावचं मोदक पात्र आहे ना, माझ्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. या मोदक पात्रामध्ये मोदक करणे, अशा प्रकारे फणसाच्या पुड्या करणे, अळूच्या वड्या करणे म्हणजे माझ्या अगदी आवडीचं काम आहे. पंधरा ते वीस मिनिटं छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे झाल्या आपल्या फणसाच्या पुड्या खायला तयार. मी तर म्हणते असे पारंपरिक पदार्थ आपण जपले पाहिजेत, केले पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला दाखवले पाहिजेत. नाहीतर या पिझ्झा बर्गरच्या आजकालच्या फास्ट फूडच्या युगामध्ये हे पदार्थ कधी लुप्त होतील ते कळणारही नाही. कुठे आपल्याला असे पदार्थ नेहमी नेहमी बनवायचेत किंवा वर्षभर बनवायचेत. वर्षभरातून एकदा बनवा आणि आपल्या लेकरांना, आपल्या नवऱ्याला खायला घाला. पहा किती मजा येईल. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.